Anil Deshmukh आणि Sachin Vaze प्रकरणावरून Sanjay Raut आंनी आज Devendra Fadnavis आंना प्रत्युत्तर दिले. कावळ्यानं टोचून टोचून फडणवीसांना रक्तबंबाळ केले. रेटून खोटं बोलल्यामुळे कावळ्यांनी त्यांच्यावर हल्ले केले, तशा शब्दात राऊतांनी फडणवीसांवर हल्लाबोल केला. दरम्यान परमबीर सिंग आणि फडणवीसांमध्ये डील झाली होती या आरोपांना उत्तर देताना फडणवीसांनी Jhoot Bole Kauva Kate काले कौवे से डरियो असं उत्तर दिलं होतं. याला आज राऊतांनी प्रत्युत्तर दिलं.
तो अनिल देशमुख ने ऐसा कहा है, बयान दिया है कि परमवीर सिंह मास्टरमाइंड थे अंबानी के घर के सामने बॉम्ब रखने में.
डील झाली होती, डील झाली होती असा आरोप केला.
Jhoot Bole Kauva Kate, काले कौवे से डरियो.
त्यांचं बघितलं का शरीर किती कावळ्याने टोचून टोचून रक्तबंबाळ झालेलं आहे. पहा तुम्ही त्यांच्याकडे, ते मलमपट्टी केली आहे त्यांनी. झोटं बोलले कौवा काटे, त्या कावळ्यांनी त्यांच्यावर किती वेळा हल्ले केले आहेत खोटं बोलल्याबद्दल रेटून, ते रक्तबंबाळ झालेले आहेत.
Zee चोवीस तास.